राज ठाकरे सर्वात मोठ्या पराभवाचे धनी ठरतील, निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये फडणवीसांची भविष्यवाणी. तर जन्मानं मालमत्ता मिळते, वारसानं नाही, चेंबूरमधील सभेतून फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. भाजपला आज पोरं भाड्यानं घ्यावी लागतात, राज ठाकरेंची बोचरी टीका. तर निवडणुकांचा दर्जा घसरलाय, बिनविरोध निवडीवर देखील केलं वक्तव्य. होय, आम्ही सत्तेसाठी एकत्र आलोय, मात्र सर्वसामान्यांसाठी ही सत्ता आम्हाला राबवायची आहे. सत्ता द्या, नाशिकमध्ये वैद्यकीय महाविद्यालय उभं करू, उद्धव ठाकरेंचं नाशिकमधील सभेत वक्तव्य. नाशिक दत्तक घेतलं पण बाप फिरकलाच नाही, नाशिकच्या सभेतून राज ठाकरेंचा फडणवीसांवर निशाणा. तर निवडणुकांच्या नावाखाली तपोवनमधील वृक्षतोड, कुंभमेळ्यावर देखील सवाल उपस्थित. अनेक पराभव झाले पण शिवसेना संपली नाही. जे राजकारणात आमची पोरं दत्तक घेतात ते शहर काय दत्तक घेणार, नाशिकमधील सभेतून उद्धव ठाकरेंचा भाजपवर हल्लाबोल. ठाकरे बंधूंची युती ही करप्ट आणि कन्फ्युजनची युती, मी फेकलेली टोपी राऊतांनी दोघांच्या डोक्यात घातली, राऊतांनी घेतलेल्या मुलाखतीवरून फडणवीसांनी साधला निशाणा. मुख्यमंत्र्यांना दोन भाऊ एकत्र आल्यानं पोटदुखी झाली आहे अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली, तर मुख्यमंत्र्यांनीही मुंबई कॉन्ट्रॅक्टर आणि बिल्डरच्या घशात घातली आहे, आदित्य ठाकरेंनी उपस्थित केला प्रश्न. गिरीश महाजनांपेक्षा लाकूड तोड्या बरा होता, पक्षातील माणसं छाटून बाहेर घेतली, तपोवन वृक्षतोडीच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंचा मंत्री गिरीश महाजनांवर निशाणा. नाशिकमधील सभेतून राज ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल. कल्याण डोंबिवलीमध्ये एका प्रभागामध्ये तीन जणांना पंधरा कोटींची ऑफर दिल्याचा दावा. भाजप दलालांचा आणि उपऱ्यांचा पक्ष, उद्या रावणाला देखील पक्षात घेतील. भाजपमध्ये फक्त एडी सीबीआय ग्रस्तांचीच भरती झाली. उद्धव ठाकरेंनी भाजपवर घातला घणाघात. माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.